माझी भूमिका काय असणार? एका अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार होत असेल तर प्रचंड संतप्त अशी माझी भूमिका आहे. यामध्ये मीडियामध्ये बोलले मी नाही आधी, पण एसपींशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे. सविस्तर माहिती या घटनेची माझ्याकडे आहे. त्या मुलीच्या पालकांशी पण मी बोललेली आहे आणि अशा आणखी काही केसेस असतील तर त्यांचाही शोध घ्यावा आणि त्याची संपूर्ण चौकशी करावी असे आदेश मी एसपींना दिलेले आहेत.
यात राजकीय पाठबळ असल्याचा आरोप केला जातोय.
बोललं जातंय.
संदीप क्षीरसागरांचा कुठेतरी याला वरदहस्त आहे असं देखील आरोप करण्यात येतो.
हा आरोपी आरोपी असतो, तो राईट लेफ्ट हँड कोणाचा असतो याला अर्थ नाही. शासनाच्या दृष्टीने त्याच्यावर कारवाई तशीच झाली पाहिजे जशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या माणसाच्या वर कारवाई झाली पाहिजे. अत्यंत कठोर अशी कारवाई होईल.
जो क्लास चालक व्यक्ती आहे त्यांना अनेकांचे क्लासेस देखील त्या ठिकाणचे बंद केले. वर्षभरापासून त्या मुलींसंदर्भामध्ये आरोप समोर येत आहेत. नेमकं काय सत्यता आहे त्या सगळ्या प्रकारात?
याची सत्यता आहे. काही गोष्टी गुप्त ठेवाव्या लागतात, ते कायद्याने आम्हाला बंधनकारक आहे. एखाद्या मुलीच्या बाबतीत अशी घटना घडली, मी सांगितलं, मी पालकांशी बोलले, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला. मुलीला पण मी भेटणार आहे, पण मी त्याची कुठे मीडियात चर्चा करणार नाही आणि ते मीडिया समोरही करणार नाही, कारण ते माझं धर्म आहे की त्याचा पूर्ण आपण गुप्तता पाळली.
तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन एका 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नुसतं काय हे दोघेही आपल्याला आता या जगात दिसले. मुली सुद्धा एक बाजू म्हणजे की आणि अतिशय व्यवस्थित पद्धतीने
मोबाईल दोघांनी काय ना?
पोलिसांनी सुद्धा कोर्टाने 2 दिवसाची पीसीआर द्यावी. माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची पीसीआर, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना, एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली. कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला. लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS officer च्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, कोण कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाही आहे. CDR plus IPDR check करावं लागतील, तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा, अजितदादांना मी निवेदन दिलं. त्यांनीही SP महोदयांशी फोनवर बोलले. त्यांनी SP ला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप होल ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
प्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहे.
क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र